ओ मॅडम, मॅडम, ओ मॅडम.
हाय हाय.
हाय. वाय?
काय?
वाय म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरच्या दोन्ही गोष्टी आज गायब आहेत.
काय काय गायब आहे?
अहो, ते काल तुमच्या चेहऱ्यावर लागलेले डाग आणि नोकरी मिळाल्याचा आनंद दोन्ही गायब आहेत. वाय?
ऍक्च्युली मी म्हणजे खरं तर मी.
नाही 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 नाही, आलं माझ्या लक्षात आलं. काय आहे, तुमचं घर आणि शाळा याच्यात 2 तासाचं अंतर असणार. मग तुम्ही आधी बसने येणार, मग रिक्षा करून येणार, मग कधी कधी उशीर झाला तर कसं होणार नाही का? मग आई वडिलांना वाटलं असणार, अरे एकटीच पोरगी आहे, एकटीने कसं होणार. मग ते असं बोलल्यावर तुमचा फेमिनिझम दुखावला गेला असणार. मग तुमच्यात आणि आई वडिलांमध्ये 2020ची एक मॅच झाली असणार. मग तुम्ही बोललात की त्यांनी चोपला असणार आणि ते बोलले की तुम्ही चोपला असणार, बरोबर की नाही?
<laughs> हो, बरोबर आहे खरं तर.
पण मॅडम कसं आहे, आई वडिलांचं बरोबर आहे, मुलं कुठे गेली, काय करताय, त्यांनी वेळेवर खाल्लं की नाही. जेवणावरून आठवलं, तुमचं जेवणाचं कसं आहे? नाही म्हणजे आपण एकत्र लंचला भेटू शकतो का? कंसात स्टाफ रूम मध्ये.
ठीक आहे, चालेल.
मग भेटू स्टाफ रूम मध्ये लंच ब्रेकला.
येते मी.